तिळगुळ घ्या ram ram बोला महिलांचा आगळावेगळा तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम. aayodhyaत होत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्ती प्रतिष्ठापना आणि मंदिर प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम जवळ येत असून महिला वर्गामध्ये याचे औत्सुक्य आहे. यावर्षी मकरसंक्रांतीचा सण साजरा करत असताना महिलांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाबरोबरच तिळगुळ कार्यक्रमाचे देखील आयोजन केले आहे. ते पण श्रीरामांच्या प्रतिमा साक्षीने आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतच तिळगुळ घ्या ram ram बोलाचे ब्रीदवाक्य देखील तयार करत नामोच्चार केला आहे. यावर्षी श्री स्वामी समर्थ महिला मंडळाच्या महिलांनी आयोजित केलेल्या स्वामी चौकातील कार्यक्रमात तिळगुळ घ्या ram ram बोलाचा उच्चार करत रामनाम जपले. या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमासाठी राणी भांगे, प्रिया रेपाळ, स्नेहा रेपाळ, सुवर्ण सुर्वे यांनी या तिळगुळ घ्या ram ram बोला हळदी कुंकवाचे आयोजन केले होते. या प्रसंगी श्रीराम संकल्पनेची रांगोळी देखील रेखाटली होती. या कार्यक्रमासाठी असंख्य महिलांनी उपस्थिती लावत तिळगुळ घ्या ram ram बोलाचा नारा दिला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, modnimb.